नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9 जानेवारी 2024 रोजी म्हणजेच आज झालेल्या राज्य उत्पादन शुल्क भरतीच्या फर्स्ट शिफ्टमध्ये जेवढे काही GK questions विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, मानवी शरीरातील अन्नाचे पचन हे कोणत्या अवयवाद्वारे सुरू होते? तर ऑप्शन क्रमांक 1 मुख या अवयवाद्वारे मानवी शरीरातील अन्नाचे पचन सुरू होते. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधानाचे सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 BN राव यांची भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधानाचे सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी खालीलपैकी किती होती? तर ऑप्शन क्रमांक 2 30 ते 35% इतकी 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी होती. प्रश्न क्रमांक पाचवा, भरतनाट्यम नृत्य हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू या राज्याशी भरतनाट्यम हे नृत्य संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सहावा, गुजरात राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 आचार्य देवव्रत हे गुजरात राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे आपली त्वचा आणि डोळे निरोगी ठेवण्यास मदत करते? तर ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व अ हे आपली त्वचा आणि डोळे निरोगी ठेवण्यास मदत करते. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणास भारताचा प्रथम व्हाईसरॉय म्हणून गणले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड कॅनिंग यांना भारताचा प्रथम व्हाईसरॉय म्हणून गणले जाते. प्रश्न क्रमांक 9, केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 राजस्थान या राज्यामध्ये केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान आहे.
प्रश्न क्रमांक 10वा, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पोर्ट ब्लेअर या ठिकाणी वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 11, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील दुसरा सर्वात मोठा धार्मिक अल्पसंख्याक कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 ख्रिस्ती हा 2011च्या जनगणनेनुसार भारतातील दुसरा सर्वात मोठा धार्मिक अल्पसंख्याक आहे. प्रश्न क्रमांक 12, बिहू हा सण कोणत्या भारतीय राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 आसाम या भारतीय राज्यामध्ये बिहू हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 13, मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक 1 सेनापती बापट यांनी मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक 14, वॉकर कप हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 वॉकर कप हा गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 15, भीम या ॲपचे पूर्ण नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 भारत इंटरफेस फॉर मनी हे भीम या ॲपचे पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक 16, अजिंठा वेरूळ या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 संभाजीनगर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेण्या आहेत. प्रश्न क्रमांक 17, अजय वॉरियर अभ्यास खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान अस्तित्वात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 भारत आणि UK या दोन देशादरम्यान अजय वॉरियर अभ्यास हा अस्तित्वात आहे. प्रश्न क्रमांक 18, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 श्री रविशंकर हे आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक 19, कतार ओपन 2023चे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर ऑप्शन क्रमांक 1 डॅनियल मेदवेदेव यांनी कतार ओपन 2023चे पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले. प्रश्न क्रमांक 20, मी कादंबरी लिहीन या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 मी कादंबरी लिहीन या वाक्यातील काळ हा भविष्यकाळ असा आहे.
प्रश्न क्रमांक 21, डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 1, डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ अफाट कष्टानंतर शिल्लक लाभ पदरी पडणे असा होतो. प्रश्न क्रमांक 22, निरोगी हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, निरोगी हे नत्र तत्पुरुष या समासाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 23, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता होतो? तर ऑप्शन क्रमांक 2, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अनुज असा होतो. प्रश्न क्रमांक 24, मूलभूत कर्तव्यांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, मूलभूत कर्तव्यांशी कलम 51A हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 25, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा साक्षर जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, मुंबई शहर हा जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 26, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान हे राज्य भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 27, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, नंदुरबार हा जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 28, मोहम्मद सिराज हा कोणत्या IPL संघाकडून खेळतो? तर ऑप्शन क्रमांक 1, RCB या संघाकडून मोहम्मद सिराज हा खेळतो. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या समाजसुधारकाने स्वतःच्या पत्नीच्या साहाय्याने मुलीची प्रथम शाळा स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 1, महात्मा फुले या समाजसुधारकाने स्वतःच्या पत्नीच्या साहाय्याने मुलीची प्रथम शाळा सुरू केली. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्रामध्ये किती प्रकारची नदी प्रणाली आढळते? तर ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्रामध्ये 4 प्रकारची नदी प्रणाली आढळते.